आता ह्या वर्षीचा जो आपला प्रयत्न आहे तो मतं का द्यायची, बऱ्याच ठिकाणी बोललं जातं खासदार आले नाहीत. खासदाराला आताच भाईंनी सांगितलं 5 कोटी निधी एका तालुक्याला 1 कोटी आणि तालुक्याचे गाव 800 आणि मला एका तालुक्याला 5 कोटी निधी आहे. म्हणजे शेवटी जी महत्वाची कामं आहेत, रस्ते असतील, पुलाची कामं असतील, रेल्वेचं काम असेल, त्याचबरोबर आताही सांगितलेलं भीमा डायव्हर्शन, कृष्णा डायव्हर्शन योजना असेल, तर सांगायचा अर्थ एवढाच आहे, मतदान देताना पूर्णपणे विचार करणं गरजेचं आहे. आपल्याला 2 वर्षात फार वाईट दिवस बघायला मिळतील, ह्या वर्षी बघायला मिळालेतच, पण याच्यापेक्षा पुढं सुद्धा जर आपल्याला कृष्णेचं पाणी आलं नाही तर आपल्याला वाईट दिवस बघायला मिळतील. कारण आता पूर्वी पाणी आपल्या भागापुरतं मर्यादित होतं, आता दक्षिणला गेलं, उत्तरला गेलं, अक्कलकोटला गेलं, बार्शीला गेलं, सगळ्या तालुक्यामध्ये आज लिफ्टच्या माध्यमातून पाणी मोठ्या प्रमाणात गेलेलं आहे. आणि त्यामुळे आपल्याला उजनीत 2 पाया मिळणं सुद्धा भविष्यकाळात कठीण होणार. आताच बायांनी सांगितल्याप्रमाणे सोलापूरची दुसरी पाईपलाईन आता 1-2 महिन्यात होणार आहे आणि ती पाईपलाईन झाली की पुन्हा नदीला पाणी फक्त पंढरपूरसाठी सोडावं लागणार आहे आणि पंढरपूरची पाईपलाईन करायचं त्यांच्या डोक्यात चाललेलं आहे. म्हणजे ही जर पाईपलाईन झाल्या तर भीमा नदी आपली काय होईल याचा विचार तुम्ही केला पाहिजे. आणि त्यासाठी आपल्याला मोठ्या प्रमाणात पैशाची गरज आहे. केंद्र सरकार आज पैसे द्यायला तयार आहे. आपल्याला बॅरेजेस बांधायचे, एका बॅरेजेसला 200 कोटी खर्च येतो. 8 बॅरेजेस जर बांधले त्याला दरवाजा टाकावा लागत नाही, काय नाही काय नाही. जाऊन बघायचं असलं तर गोदावरीला जाऊन बघून या, मांजरा नदीवर जाऊन बघून या. त्याला काय करावं लागत नाही, दरवाजा टाकावा लागत नाही. ते बटनावर दारं वर घ्यायची आणि बटन दाबले की खाली घ्यायची. अशा पद्धतीचे बॅरेजेस भविष्य काळामध्ये आपल्याला करायचं आहे. कृष्णेचं पाणी आता भैयानी सांगितल्याप्रमाणे उजनीत आणायचं आहे. उद्धटपासून उजनीपर्यंतचा निरेचं काम संपलेलं आहे, बोगदा तयार झालेला आहे. आता तुम्ही जर गेला तर इंदापूर तालुक्यातनं नीरा नदीपासून बोगदा तयार आहे उजनीपर्यंत. आता राहिलाय कोयनेचं पाणी, कृष्णेचं पाणी निरेत आणायचं आहे. आणि तो बोगदा जर आपण केला, आपल्या सगळ्याला माहिती आहे. आता पहिलं आपण बोर घेत होतो, एवढं एवढं बोर मशीनने घ्यायचो. आता बदल काय झाला, बोगदा सुद्धा मशीननं काढायला लागली. म्हणजे ही योजना पूर्वीसारखा आता दिवस मोजायचं काम नाही. पुढच्या वेळेला 5 वर्षात जर नाही झाली तर खासदाराला आपण तुमच्या आधी मी टाटा करेल, एवढं तुम्हाला सांगतो. मतं द्यायची कशाला द्यायची, भावनेच्या आहारी जाऊन द्यायचे नाही. आपल्या कामाला मतं द्यायचे, आम्हाला ही काम पाहिजे. आणि मला खात्री आहे की हे 42 गावातली मंडळी अतिशय सुज्ञ आणि तयार आहेत. आणि म्हणून माझी आपल्याला जी काय झालेली आहेत कामं ते आम्ही केले, राहिलेली बी, कारण आता 3-4 वेळा मी निवडून आलोय, असं काय कोणाला मी म्हणणार नाही की तुमच्यामुळं राहिले. जी काय राहिलं असेल ती मीच पुढे करणार आहे, एवढं तुम्हाला सांगतो. आणि ह्या भागाचा पूर्ण विकास करण्यासाठी मोठी कामं केंद्राच्या माध्यमातून खासदाराला करायला हवं, राज्याच्या माध्यमातून आम्ही करू, एवढंच आपल्याला शब्द देतो. महाविकास आघाडीची आपली आहे महायुती, महायुती आपली महायुती आहे. तर महायुतीमध्ये आपला राष्ट्रवादी अजितदादाचा पक्ष, भाजप आणि शिंदे साहेबाचा शिवसेना या तिघाची आघाडी आहे. प्रत्येक ठिकाणी आपापले उमेदवार प्रत्येकाने उभे केले. आपल्या विभागामध्ये खासदार साहेब रणजित निंबाळकरांना आपल्या विभागाचं भाजपचं तिकीट मिळालेलं आहे. मी सगळ्याला आपल्याला विनंती करेन की उद्याच्या निवडणुकीमध्ये कमळावर शिक्का मारून आपण सर्वांनी आम्हाला ह्या तालुक्याच्या विकासासाठी साथ द्यावी, एवढीच आपल्याला आग्रहाची आणि नम्र विनंती करतो आणि थांबतो.